आई, राहू दे ना स्वयंपाक, बनवन ना मी आरामात. आ तू बी ना आल्याबरोबर कामाला लागतं. हा काहून बसणं आवडत नाही काय तुला एका जागी? नाव नाही बसत तू आली का हे करत राहशील, ते करत राहशील. हा काही ना काही कामं चालूच राहते ना तू ये.
हा, बरं नाही वाटून राहिलं ना तुले? हा, कमजोरी आहे ना, मग कर आता 2-4 दिवस आराम, मी आहे तोपर्यंत. हा, करतो ना मी स्वयंपाक. स्वयंपाक करायला काय टाइम लागते? हा, लय मोठं भारी काम आहे काय स्वयंपाक बनवणं म्हणजे? हा, बनवतो मी स्वयंपाक बनवतो, कर ना तू आराम कर. मस्त आता टेस्टी भाजी बनवतो. शेंगा दिसले मले फ्रीजमध्ये, तर आता मस्त शेवंगाच्या शेंगाची भाजी बनवतो आणि वांग्याचं भरीत बनवतो आणि भात बनवून, पोळ्या बनवून आणि परीसाठी वरण बनवा लागन काय?
राहू दे नाही, आता कायले बनवतो, सकाळचं असन ना, आहे नाही काय?
आहे ना, थोडंसं आहे.
होऊन जाते ना मग, रात्री ना कायले पाहिजे जास्त. आता भाजी बनवून राहिली तू, अजून भरीती बनवून राहिली वांग्याचं, तर होऊन जाईन ना मग. मग अजून शिल्लक राहीन, मग शिळं खाल्ल्यापेक्षा राहू दे ना.
हो हो, ते आहे, होऊन घेईन तर जाते म्हणा. मी काही जास्त नाही खात, मी तर भरीतच खाईन म्हणा. तू यासाठी बनवून देतो, खाणं चांगलं आहे. शेवंग्याच्या शेंगा खात जाय तू, हप्त्यातून दोन वेळा तरी खात जाय.
हो आई, खातो ना, आणत राहते ना हे, सांगतो त्याले, आवडीनं सांगतो, तुम्हाला मार्केटमध्ये दिसन तर घेऊन ये जा म्हणतो, आणते मग ते त्याले दिसल्या म्हणजे.
हो ना, चांगलं आहे खावाचं. याच्यात प्रोटीन राहते, विटॅमिन राहते, कॅल्शियम राहते आणि ह्या शेंगा लय काही कामी पडते ना आपल्या शरीरासाठी. लय काही, जेवढं आपल्याला माहीत नाही त्याच्यापेक्षा जास्त कामी पडते आपल्या शरीरासाठी.
हो आई, लय कामी पडते ना. कोणी सूप बनवून पिते, कोणी आवडीनं खाते आणि ह्या शेंगा खाणं लय फायदेशीर आहे. कोणाकोणाचं ब्लड शुगर वाढते तर हे ब्लड शुगरचं लेवल म्हणजे कमी करते आणि अजून हड्डीसाठी चांगलं आहे, हड्डी मजबूत राहते.
हो, हड्डी मजबूत राहते, आपली त्वचा चांगली राहते आणि डोळेसाठी चांगलं आहे ना, हे डोळेसाठी चांगलं आहे, म्हणून खा लागते आवडीनं. कोणी कोणी खात नाही बापा, आवडत नाही कोणाकोणाले, पण काय ताकद आहे या शेंगामध्ये, काय बाकीच्या भाजीपाल्याले मागं टाकते.
हो नाही, पहिले हे नाही खात होते लग्नाच्या पहिले, याले खावाचा सुधारणा नव्हता. आता मी आवडीनं बनवतो तर खाते, त्याला माहीत आहे खाल्लं पाहिजे म्हणून, त्याच्यानं खाते मग आता. न आणते, आवडीनं आणते आता स्वतःच, सांगाय नाही लागत त्याले.
हो हो. ज्वारीचं पीठ आहे का नाही आहे? नसन नाही तुझ्या घरी?
आहे नाही, ज्वारीचं पीठ आहे ना, आणायला लावतो ना यायले मी. 2 किलो आणते तर लय दिवस पुरते आम्हाला.
हा काय, बनवून मग मी दोन एक भाकरी.
हा हा, बनवजो, ह्या लहान डब्यातच आहे, त्याच्यातच आहे ज्वारीचं पीठ. अन काही लागन तर सांगजो मले.
बरं ठीक आहे ना, सांगन सांगन.
दे ना माझ्याजवळ, लसण गिसन साफ करतो मी.
आहे ना हो पेस्ट फ्रीजमध्ये, आताच तर डब्बा उघडून पाहिला मी, आहे ना पेस्ट. पेस्ट गी नाही बनवा लागत.
माया तर लक्षच नाही, ह्या 2-4 दिवसापासून माया डोकंच नाही काम करत होतं. आराम आराम आराम, तर मायाबरोबर कोणती वस्तू कुठं आहे हेही माया लक्षात नाही आता. अन घरात काय आहे काय नाही हेही नाही माहीत मले. पाहा लागन आता उद्या शांततेनं.
हां, पाहिजो, कुठं जावाचं आहे, पाहिजो आरामात.
रिंकू, अ रिंकू.
आले वाटते जवळ, जाय काय म्हणते तर.
हो, पाहतो मी.
रिंकू, काय करून राहिली?
काही नाही, थांबा ना, आली.
पप्पावाली. हा पडशील नाही का त्याच्यावरून? रिंकू लक्ष ठेवत जाणे हिच्यावर, पाय ना. हा टेबलावर चढते येतं परी, वर नाही चढा लागत. हा पडशील ना बाई. घे ना रिंकू पकड. मिठाई म्हणत होती तर दोन डब्बे आणले आणि गुलाबजामुन आहे.
चांगलं झालं ना घेऊन आले तर.
सांग ना मग रिंकू, काय म्हणत होती तू दुपारी तर? हा घरी या, घरी आल्यावर सांगतो तर काय म्हटलं?
आत्ता सांगू काय तुम्हाला? हा हात पाय तर धुवा, आता आले तर कपडे चेंज करा, सांगतो ना मी तुम्हाला आरामात. हा आल्याबरोबर घाईच आली काय तुम्हाला?
सांगून दे ना आता.
सांगू मग?
हो हो सांगून दे सांगून दे. आता किती वेळचा वाट पाहून राहिलो मी. हा दुपारपासून वाट पाहणं चालू आहे. कोणती गोष्ट होय काय होय, कोणती गोष्ट होय काय होय काय आहे. हा दुपारपासून वाट पाहणं चालू आहे. सांग ना मग कोणती गुड न्यूज आहे तर.
गुड न्यूज हे आहे की आता आपण 3 आहे ना, 3चे 4 होणार आहे म्हटलं आपण.
काय बोलतो काही?
हे पा मग आता काय बोलून राहिले मी, खरंच सांगतो ना, खरंच सांगतो, 3चे 4 होणार आहे आपण. आपल्या घरी नवीन सदस्य येणार आहे आता. म्हणूनच तर तुम्हाला काल फोन केला होता, ऑफिसमध्ये होते तेव्हा. तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, हा हेच सांगायचं होतं मला. आणि ह्या 2-4 दिवसापासून काय चालू आहे मग? हा याच्यासाठी होते मळमळ लागणं, घुमल्यासारखं वाटणं, भारी भारी डोकं, आळस येणं, हा हे त्याचेच लक्षणं होते, पण आपल्या लक्षातच नाही आलं.
अरे यार.
अमाय, अरे यार काहून तुम्ही खुश नाही आहे काय? अरे यार म्हणून राहिले. हा काय लय मोठा पहाड पडला काय तुमच्या अंगावर?
नाही तसं नाही आहे.
मला काहीच नका सांगू तुम्ही, पहिले मिठाई खाऊन घ्या, जे काही बोलायचं आहे ते मग बोलू शांततेनं. सध्याच माय मूडाप काही करू नका. हा एक तर मला बरं नाही वाटून राहिलं आणि त्याच्यातल्या त्याच्यात तुम्ही टेन्शन नका देऊ. घ्या खाऊन घ्या मिठाई.
बरं ठेवतो मी, हातपाय धुतो, नंतर काही ड्रेस चेंज करतो मी.
आई आई ये ना इकडे, मिठाई खाऊन घे. हो देतो देतो.
काय बाई?
ये म्हटलं मिठाई घे.
बरं आण ना दे.
रिंकू मिठाई देऊन झाल्यावर बेडरूममध्ये येजो, तू या संग बोलायचं आहे मला.
बरं ठीक आहे येतो, जा तुम्ही ड्रेस चेंज करा.
बरं ये मग.
घे नाही खाऊन घे ना मिठाई.
अव तिले देजो, मंगांनी आली होती काय ते पोरगी? काय नाही गड्या.
हं ते काय मंगांची नंदू काय?
हो हो तेच ते म्हणे ना मामाजी आल्यावर येतो म्हणे मी 7च्या नंतर, तर आली नाही अजून?
नाही आली तर नाही, आल्यावर द्या लागन तिले, नाही तर मग उद्या सकाळी देऊन देईन, नाही येणार तर.
तशी कर्ज.
घे ना मग, आणि गुलाबजामुनी घेऊन आले तर ते ठेवून दे एखाद्या डब्यात.
हा काय म्हणते जवई, जाय काय म्हणून राहिले तुले तर बोलून घे.
काय माहित आहे काय म्हणते तर, ये म्हणे बेडरूममध्ये, काही बोलायचं असन त्याले. ते तर नसन मी दुपारी म्हणत होती ते, तसं काही असन काय? मला तर त्याचाच धाक वाटते, काय म्हणते ना काय नाही आता.
पाहून तर घे काय म्हणते तर. हा आता काय म्हणते ना काय नाही, आता याच्यासाठी बोलावलं काय अजून दुसऱ्या कामासाठी बोलावलं? हा जाय बोलून घे, टेन्शन नको घेऊ, मी आहे ना. हा मी असल्यावर टेन्शन नको घेत जाऊ तो, मी सांभाळून घेईन. जाय तू जाय, काय म्हणते तर पाहून घे.
बरं ठीक आहे जातो मी.
हो जाय मग. परी चाल ना बेटा, हा आपण दोघी जणी स्वयंपाक बनवू, चाल बरं चाल तिकडे. हा इकडे एकटी एकटी नको खेळत जाऊ, पळून गिळून जाशील टेबलावरून, चाल पटकन.
बोला, काय म्हणता तुम्ही? हा, काय बोलायचं आहे तुम्हाला?
काय रिंकू, काही तालत करत राहतं. हा, कायले सांगायला पाहिजे होतं आईले? बरं ठीक आहे, आईले सांगितलं ठीक आहे, पण मिठाई आणि हे ते कायले बोलायला पाहिजे होतं?
काऊन? हा, काऊन नाही बोलावले पाहिजे होतं? एवढी मोठी गुड न्यूज आहे आणि तुम्ही म्हणता मिठाई कायले बोलावले पाहिजे होतं? हा, तुमचं म्हणणं काय आहे? घुमून फिरून नका बोलू तुम्ही. हा, काय काय आहे तुमच्या मनात सरळ सरळ सांगा. कायले बोलावले पाहिजे होतं आणि कायले सांगितलं? हा, असे शब्द नका वापरू तुम्ही.
अरे काहीच नाही, माई हे म्हणणं होतं. हा, लय लवकर होऊन राहिलं ना हे. हा, सध्याच थांबून जाऊ. हे सध्याच नको ठेवू म्हटलं तू. हा, पागलपण नको करू. जास्त दिवस काही झाले नाही तर घेऊन घेऊ गोळ्या गिड्या आणि करून टाकू. उद्या काही मी ऑफिसमध्ये जात नाही, सुट्टी घेतो. उद्या जाऊ दवाखान्यात आणि सगळ्यात पहिले हे करून टाकू. काय माय ऐकत जाय.
हा काय, म्हणजे सगळं काय तुमच्याच मतानं चालन काय? तुम्ही हा म्हणन तेव्हाच करायचं, तुम्ही नाही म्हणन तेव्हाच नाही करायचं. हा, सगळं तुमच्याच मतानं आहे काय? माई काही मर्जीच नाही आहे. पाहिजे नाही पाहिजे सगळं तुमच्यावरच आहे काय? हा, तुम्हाला कोणता प्रॉब्लेम होऊन राहिला हा येतं? हा, राहिलं तर राहू द्या ना. आई म्हणते राहिलं तर राहू दे म्हणते, टेन्शन नको घेऊ म्हणते, होते म्हणते बरोबर. आणि तुम्हाला काय आहे, तुम्हाला करा लागून राहिलं काय? आहे ना माय माय बाप कराले.
अरे तसं नाही आहे, माई गोष्ट आहे. मी काय म्हणतो, सध्याच आपल्याजवळ बजेट नाही आहे ना. हा, पैसा पाणी नाही आहे. तुले तर माहीत आहे आपल्या अंगावर हा किस्त आहे, हे आहे, ते आहे. हा, आता बीशी भरा लागते तुले, मग आपली घराची किस्त चालून राहिली. हा, त्याच्यानं म्हटलं थांबून जाय बा तू.
अव तर लेकराले काय खर्च आहे म्हटलं. हा, आता ते काय तुम्हाला शाळेतच पाठवा म्हणून काय जे कोणी असन तर? हा, पोरगी असो पोरग असो, तर आल्याबरोबर काय ते आले काय शाळेतच पाठवान काय तुम्ही? हा, 3 वर्षानंतरच नर्सरीत टाकान ना तुम्ही.
अरे हो, बरोबर आहे तुय. 3 वर्षानंतरच टाकू आपण. हा, 3 वर्षानंतरच टाकू, पण सध्याच थांबून जाय म्हटलं. आपलं बजेट काही बरोबर नाही आहे. हा, पगार आहे कमी आणि खर्च आहे जास्त, तुला तर माहीतच आहे. मागच्या वर्षी आपण घराचं काम केलं, प्लास्टर आहे, टाईल्स लावल्या. हा, तेव्हाच आपल्याला किती पैसे लागले. हा, लोन घ्या लागलं ना आपल्याला बँकेतून घराच्या कामासाठी. आता तू सांग, ते लोन भरू का गाडीची किस्त भरू? हा, तुही बीशी आहे 2000ची. हा, दुधाचा अलग खर्च, लाईट बिल आहे, बाजार आहे, राशन आहे. हा, अजून तब्येत पाणी चालूच राहते, कधी तुले काही होईन, कधी परीले काही होईन. हा, ह्या वेगळाच खर्च दवाखान्याचा आणि कधी आपण घुमा फिरायला जातो. हा, त्याच्यानं म्हटलं थांबून जाय तू, पगार कमी आहे, पगार कमी पडते. आता ह्या 2 वर्षात काय किस्त बिस्त नील होऊन जाते, मग ठेवलं असतं असा म्हणून राहिलो मी. हा, मागचा पुढचाही विचार करायला लागते, नाही तर मग ह्या दुनियात घेऊन या आणि मग काय लेकराचे वाके करत बसाव काय?
मला पहिलेच माहीत होतं तुम्ही असेच म्हणान म्हणून. बरं झालं तुम्हाला सांगितलं नाही दुपारी, नाही तर तुम्ही तर मिठाईचा डब्बाही नसता आणला. सगळे म्हणते चांगला आहे चांगला आहे, राहू द्या राहू द्या. काल मावशीले सांगितलं, मावशी म्हणे राहू द्या म्हणे चांगला आहे तर. वहिनीले सांगितलं, वहिनी म्हणे चांगला आहे म्हणे रिंकूताई. हां, सगळे म्हणते राहू द्या राहू द्या आणि तुम्ही म्हणता का नाही ठेवू. हां, म्हणजे काय
अरे बापरे, हा डिंडोराई पिटून टाकला वाटते. हा मले सांगायच्या पहिले तू ही जास्तीचे कामं करत राहतं, पण नवऱ्याला सांगणं नाही समजत काय पहिले? हा मले राहिलं सांगायचं आणि तिकडे सांगत बसली गावभर.
काय झालं मग सांगितलं तर? सांगाच लागते अशा गोष्टी, लपून नाही ठेवा लागत. घरच्याले सांगितलं तर काही नाही होत, बाहेरच्याले नाही सांगा लागत. काल आता ते नंदू आई संग गेली होती तर तिले माहीत झालं.
तिले कसं काय माहीत झालं? हा तूनच सांगितलं असेल ना?
सांगितलं असं म्हणे, सांगणार नाही काय? आई संग तेच गेले होते मेडिकलमध्ये प्रेग्नन्सीचं टेस्ट किट आणाले.
अच्छा, ताईले पाठवलं होतं काय मग?
हा पाठवलं होतं. आई म्हणे चेक करून घे म्हणे काय काय नाही तर, नाही तर मग म्हणे राहीन काही आणि गोळ्या दुसऱ्याच खाशील म्हणे तू. तुम्हीच तर म्हणत होते संध्याकाळी दवाखान्यात जाऊ दवाखान्यात जाऊ, त्याच्यानं म्हटलं आता टाईम आहे तर चेक करून घेतो म्हटलं मी. त्याच्यानं मग पाठवलं होतं नंदनीले मेडिकलमध्ये.
खरंच बापा बापा, एवढं डोकं खराब होऊन राहिलं ना रिंकू, खरंच सांगतो. हा मले न सांगता तू सगळेले सांगितलं. हा मले सांगायला पाहिजे होतं ना पहिले. बाकीच्या बायका म्हटलं कोणती गोष्ट नवऱ्याला सांगते आणि मग बाकीच्याले सांगते, पण इथं तर उलटच काम आहे. हा पहिले तू बाकीच्याले सांगतं गावभर आणि मग नवऱ्याला सांगतं. हा म्हणजे काही नवऱ्याची काही किंमतच नाही काय?
अहो तसं नाही आहे, पण तुमचं मला माहीत होतं तुम्ही असेच म्हणान म्हणून. हा राहू दे आताच नको ठेवू, राहू दे आताच नको ठेवू, आता राहिलं तर राहिलं, राहू द्या ना.
अरे समज तू माया म्हणण्याचा अर्थ समज, मी काय म्हणून राहिलो. हा का सध्याच पैशाची कमतरता आहे तर थांबून जाऊ. मी असा नाही म्हणत का आपल्याला बाळ नाही पाहिजे, पाहिजे आपल्याला, पण सध्याच नाही पाहिजे. हा 2 वर्षानं करून आपण प्लॅनिंग. हा मी नाही नाही म्हणत, काही होणं पोरगी हो पोरगं हो तुले तर माहीत आहे, मी भेदभाव नाही करत, पण सध्याच नाही पाहिजे म्हटलं. हा 2 वर्ष थांब तू, 2 वर्षानंतर करू प्लॅनिंग.
मला नका सांगू परीचे पप्पा प्लॅनिंग गिनिंग. आता मी दवाखान्यात येत नाही, मी काही गोळ्या घेत नाही आणि मी काही पाळत नाही. सरळ शब्दात सांगतो मी, राहिलं तर राहू देतो.
अरे यार रिंकू समज ना. हा परी आता सध्या लहान आहे, तिला काय समज आहे? हा आता ते 1.75 वर्षाची. हा मग आता तू सांग, तू याच्यावर लक्ष देशील तर तिच्यावर दुर्लक्ष नाही होणार काय? हा तिचा वाका होईन ना, तिचाही वाका होईन, हा तुयाही वाका होईन. हा मग एक काय ना तुले दोघा दोघावर लक्ष ठेवा लागन. मग अजून म्हणशील मी थकतो मी थकतो, मले कामं होते. हा एकाच लेकराले पाहणं बरोबर नाही होत तर दोन लेकराले बरोबर पाहणं होईन काय मग?
मी माय पाहिन ना, तुम्हाला म्हणून राहिली काय? नाही तरी तुम्ही पाहता काय घरी? आम्हीच राहतो ना दिवसभर. तुम्ही तर चालले जाता 9 वाजता ऑफिसमध्ये, हा एकदम संध्याकाळी येता मग 7 वाजता. दिवसभर तर मलाच पाहिन आहे ना, मी पाहीन.
खरंच रिंकू मी सांगतो, तू पागलपण नको करू बरं. हा पागलपण नको करू. उद्या आपण दवाखान्यात जाऊ. मी आता सुट्टी घेतो ऑफिसमधून, लावतो बॉसले फोन आणि उद्याची सुट्टी काढतो.
मी सांगितलं मला येवाचं नाही आहे, मला पाळायचं नाही आहे, आणि तुम्ही काही सुट्टी घेऊ नका. तुम्हाला सुट्टी घ्यायची आहे घ्या आणि घुमाले जा, मला मॅड नका करू आता. सगळेजण म्हणते राहू द्या, मी सगळेच ऐकतो.
नाही नाही ते जमतच नाही ना. हा सध्या आपली कंडिशन नाही आहे, पाय तू. हा समज, समजून घे काय म्हणून राहिलो मी तर. हा विचार कर तू.
मला नका सांगू ते, मी नाही करत विचार. माय पक्का आहे, माय पक्का मन आहे का मी काही करत नाही. मला पाहिजे म्हणजे पाहिजे, काही होते.
कुठं चालली आता? बस ना, बोलून राहिलो ना मी रिंकू. हा, तुझ्या संग बोलून राहिलो ना मी, बस तर मग इथं.
नका बोलू माया संग. आल्या आल्या मूड खराब करून ठेवलं माया. मस्त खुश होती मी दिवसभर.
अरे ऐक ना रिंकू, थांब ना. हा थांब तू 2 मिनिट तर थांब.
मी नाही थांबत, मला नाही बोलायचं आहे तुमच्या संग, जा तुम्ही तिकडे.
काहून ना, काय झालं? हा, काहून फुसफुस करून राहिले? काय झालं म्हटलं सांग मले, काय म्हणते बुवा?
आई, मी म्हणत होती ना दुपारी, म्हटलं होतं ना तुले, हे नाही म्हणत म्हणून नाही म्हणते, पाडून टाक म्हणते, चाल म्हणते उद्या दवाखान्यात. सांगा बरं द्यायले, सांगा आई, समजावून सांग द्यायले.
शांत राय, रडू नको, काही नाही होत. हा, जवळचं दिमाग आहे गरम, शांत होऊ दे त्याले, सांगतो मी त्याले समजावून. असं कसं पाड म्हणते तर. हा, म्हणजे काय त्याच्याच मतानं होईन काय? हाव म्हणन तेव्हा नाही म्हणन तेव्हा. कोणाकोणाले लेकरं नाही तर ते लेकरासाठी तरसते आणि इकडे राहते तर जवळ म्हणते नाही पाहिजे. रडू नको, सांगतो मी त्याले समजावून. त्याले बोज होत असन ना तर पाहीन मी. हा, आम्ही हाये पाहाले सांभाळाले. काही रडू नको तू, काही टेन्शन नको घेऊ आणि काही नाही जा लागत दवाखान्यात.
हा बाई, सांगतो त्याले समजावून. कायले सांगितलं, मला नाही सांगितलं आणि गावभर सांगत बसली, बोलून राहिले मले. सांगायला नाही पाहिजे होतं काय म्हणे पहिले पहिले. सध्याच नाही ठेवू म्हणते, 2 एक वर्षानंतर पाहू म्हणते, असे म्हणून राहिले ते. पैसा नाही आहे, मग आता तू हे करतं आणि ते करतं, ऐकत नाही.
2 वर्षानंतर ठेवू, आता राहिलं तर कोणता फरक पडून राहिला? हा, पैसे नाही आहे तर काय पैसेच लागते काय लेकराले? हा, पैसेच मागते काय? आहे ना तुमच्याजवळ पैसे, खाऊन पिऊन हा राहते ना तुमच्याजवळ शिल्लक. थोडेसे बाकीचे खर्च कमी करून टाकायचे. हा, केलं ना तर सगळंच काही होते, आपल्यावर आहे ते करणं. पैसे नाही आहे, पैसे नाही आहे, 2 वर्षानंतर ठेवू, 2 वर्षानंतर करू. हा, तर 2 वर्षानंतर काय लॉटरी लागून राहिली काय बुवाले? हा, का काही खजिनं वजिनं भेटून राहिलं सोन्याचं?
काय माहीत काय भेटून राहिलं त्याला तर 2 वर्षानंतर.
तू रडू नको, खरंच सांगतो, टेन्शन नको घेऊ, टेन्शन नाही घ्या लागत. हा, नाही तर अजून कमजोरी येईल. टेन्शन नको घेऊ, मी बोलतो बुवा संग. हा, आता काय करून राहिले ते?
हाय, हातपाय धुवून राहिले वाटते, काय करून राहिले तर.
बरं जाऊ दे, सध्याच आले ते, त्याला हातपाय धुऊ दे, चहा गी बनवून दे. हा, थोडंसं त्याचं माइंड फ्रेश कर आणि मग नंतर शांततेनं बोलतो मी. आणि तुझ्या ननदले फोन लाव, हा ज्योतीले, आणि बोलाव तिले घरी. तिले सांगतो मी आणि तिले समजावून सांगतो. हा, ते आहे मग सपोर्ट करायला आपल्याला.
हा बाई, लावतो मी ज्योतिताईले फोन लावतो आणि बोलावतो. आताच बोलावू काय मग?
हो, बोलावून घे ना, जेवण खाऊन केल्यावर ये म्हणा आरामात. तसे तर लवकर झोपत नाही ना?
नाही आई, लवकर की नाही झोपत, 11-11 12-12 वाजेपर्यंत जागेच राहते ते, घरीच राहते दिवसभर, काय आरामच करणं.
बरं ठीक आहे, तर आता ज्योतीले फोन लाव आणि सांग म्हणा असं असं आहे म्हणा, आणि तुमचे भाऊ नाही म्हणते म्हणा, तर काय करू म्हणा मी, आणि मला ठेवायचं आहे म्हणा, तर तुम्ही या आणि समजावून सांगा म्हणा तुमच्या भावाला, मी काही पाडत नाही, मला हे लेकरू ठेवायचं आहे. हा, सरळ सरळ सांगून दे. आणि तुम्हाला जर नसन ठेवायचं आणि तुम्हाला जर बोज होत असन म्हणा, तर मग माई आई बाबा आहे, माई आई बाबा ठेवायला लावते आणि माई आई बाबाच करन म्हणा मग माया सगळं पूर्ण.
हा बाई, बा लावतो मी फोन ज्योतिताईले आणि बोलून घेतो, बोलावून घेतो.
हा, बोलावून घे. आणि तू फुसफुस नको करू आता, फुसफुस नको करत जाऊ, छाती भरून येते.
मी असल्यावर टेन्शन नको घेत जाऊ काय, मला चांगलं नाही वाटत मग तुले असं पाहून. आम्ही आहे ना तुया मांग, हा आम्ही आहे, दादा आहे, वहिनी आहे, हा मावशी आहे, काकाजी आहे, हाय ना एवढा मोठा परिवार. हा यायच्याच भरोशावर आहे काय बुवाच्या भरोशावर? पाहतो आम्ही, आम्ही सांभाळतो, तू काही टेन्शन नको घेऊ.
बरं ठीक आहे आई, आता नाही रडत मी. यायला सांगून दे सुट्टी नका घेऊ म्हणा, मी उद्या जाणार नाही दवाखान्यात यायच्या संग.
अरे हो ना, मी म्हटलं ना, हा मी आहे ना, मी सांगतो त्याले आपल्याला पाहिजे ना, हा पाहिजे ना, ठेवायचं आहे ना, तर तू मायावर लक्ष दे. आम्ही काय म्हणून राहिले काय बोलून राहिले, तू जवळचा विचार करूच नको.
बरं ठीक आहे.
जाय मग पहिले हे तोंडगीन धुवून घे, हा तोंडगीन धुय आणि चहा बनव, मस्त चहा पे आणि दहीले दे.
हा.
काही नाही झालं बाई, काही नाही झालं मम्मीले. मम्मीचं डोकं दुखते ना त्याच्यानं मम्मी रडते. हा डोकं दुखते मम्मीचं. हॉस्पिटलमध्ये जाऊ ना नानी, मम्मीला घेऊन डॉक्टर जवळ. हो बाई हो, आपण मम्मीला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाऊ है ना, डॉक्टरले दाखवाले. चल मग आता तू हा लक्ष नको देत जाऊ अशा गोष्टीत. बरं बरं जाय जाय पप्पाजवळ जाय. पहा मग मित्रांनो, अशा आहे बा जवळ बुवा, काय त्याला अक्कल नाही आहे. आता काय बोलावं ना काय नाही, बोलायला बसली तर लय बोलन मी, पण आता असं वाटते काय बोलावं ना काय नाही, पण आता जास्त काही बोलत नाही, प्रेमा प्रेमानं सांगा लागन त्याला समजावून. आता सध्याच आले ते तर थोडीशी थांबतो मी, चहा गी पिऊ देतो आणि नंतर बोलतो. हा कडक तर करावंच लागन नाही काय. चला मग हा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग नवीन भागात. धन्यवाद.